विष्णु की अवतारी, राम की निकली सवारी, राम जी की लीला न्यारी.
छत्रपती दहीहंडी महोत्सवाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्याचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून होत आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभा हर हर अरे बोल आशीर्वाद. या ऐतिहासिक अजिंक्य छत्रपती शिवाजी भव्य दिव्य इव्हेंट्स विधिवत शुभारंभ सहभागी होणार. छत्रपती दहीहंडी महोत्सव 2025 च्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या उपस्थित झालेले आहे. एकच जोश, जल्लोष, आनंद आणि उत्साह आपल्या सर्वांचा.
मी ना छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जात पात मानली नाही. एक फक्त मी मानतो रक्त, आपल्या सगळ्यांचं रक्त एक आहे. ऊच नीच कोणी केलं? मला कोणाला अधिकार म्हणायचा की तू माझ्यापेक्षा खालचा आहे आणि मी मोठा आहे. पण एक खरं आहे, हे केलं त्यानंतर नंतर काय झालं, कालांतराने लोकांनी स्वतःच्या स्वार्थापोटी याला कमी लेखलं, याला कमी लेखलं. का हो? या सगळे जे आजपर्यंत जे मोठे बुद्धिवंत होऊन गेले, जे काम होते, मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो का गबासे ऐकायचं नसेल तर मी निघून जातो. का या प्रश्नाचं उत्तर मला तुम्हाला कोणाला कधी तुम्ही विचारले स्वतःला का? ज्या वेळेस आपण सुदैवाने कोणाचा देव कृपेने कोणाचा ऍक्सिडेंट होऊ नये, कोणी त्या हिशोबात जाऊ नये, त्यावेळेस का तुम्ही विचारत नाही की हे ब्लड ग्रुप कोणाचं होतं, ह्याचं कोण होतं? त्यावेळेस तुम्ही फक्त ब्लड ग्रुप, माझं आणि तुमचं ब्लड ग्रुप हे काही एवढंच सांगतो, मी बाकी जात पात मानत नाही. आज शिवाजी महाराजांनी मानली आणि ज्यांनी ज्यांनी जात पात मानली त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी मानली, एवढं लक्षात घ्या. फार काय बोलणार नाही, पण तुम्ही वेगळ्या मूडमध्ये आहात, मला माहित आहे. फक्त एकच सांगतो, काल, आज, उद्या शेवटपर्यंत माझा एक एक श्वास तुमच्या लोकांसाठी एवढं लक्षात घ्या. शांत बसा. लगेच सगळे काय लोक म्हणले त्यांचा श्वास कसं, तुमचं आयुष्य उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, कारण आज तुमच्याशिवाय मला पण मजा येत नाही ना. आता इथं काय तुमचं असेल तुमचं, मी सांगतो ना, माहिती कॉलेजमध्ये असताना मी तर विचार करायचो, एखादा असं माईक दिला की ह्याला हा कधी माईक सोडतोय आणि आम्ही कधी काय हे कॉलेजमध्ये असतात ना ते फेस्टिवल, त्यामुळे मला पण माहिती आहे तुम्ही एवढ्या जोरात टाळ्या वाजवत आहे, त्यामुळं मी ओळखतो घेतो. पण एक सांगतो, जोपर्यंत जीवात जीव आहे इतक्यात जाणार नाही. तुमच्या सगळ्यांचं पोट कल्याण केल्याशिवाय, आणि जोपर्यंत श्वासात श्वास आहे मी तुमचा आहे. कधी केव्हाही मला हाक मारा, आपल्या सगळ्यांच्या सेवेशी हजर आहे.
असंच एकदा मी बोललो होतो, ऐका, असंच एकदा बोललो होतो, तर गंमत म्हणून सांगतो, ते म्हणले कधी हाक मारा, ती कार्टी मला भेटू द्या म्हणा. पिक्चर बघून आले आणि फोन केला, मला वाटलं काहीतरी आहे. मोती चौकात गेलो, म्हणलं काय काय नाही, तुम्ही म्हणलं कधी अरे म्हणलं काय नाही, पिक्चर संपला म्हणून आलो. म्हणलं आता यांचं काय करायचं काय करायचं नाही. मग काकीच्या इथं ते दुधाचं घेतलं आणि पिलं आणि म्हणलं आता मेहरबानी करा, जे महत्वाचं असेल त्यावेळेस तुम्ही एक सांगतो, कोणी नसलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत तुमच्या सेवेचे हजर आहे. धन्यवाद. Love you all too.
Shivaji Maharaj की जय भवानी, जय भवानी.
कोण थांबवते मी बघतो.
त्यांच्या उंचीप्रमाणे आपण ऍडजस्ट करा. टाळ्यांचा गजर करून छत्रपती दयानिधी
बॅटरी बदलली छोड.
जरा समोरची गर्दी कमी करा.
5 मिनिटं थांब, 5 मिनिटं थांब.
आणि दोन्ही क्रेन ऑपरेटर आपण हंडी ऍडजस्ट करायचे. क्रेन ऑपरेटर चला चला, समोरच्या रॅम्पवर कोणी थांबू नका. महाराज साहेबांच्या समोर कोणी येऊ नका. चला जरा समोरच्या बाजूला चला. समोर शिवनेरी गोविंद पथक या ठिकाणी थर लावते. क्रेन ऑपरेटर आपल्याला सूचना आहे, त्यांच्या उंचीप्रमाणे आपण ऍडजस्ट करा. टाळ्यांच्या गजर करूया. गोविंदांचा आपण उत्साह वाढवूया. महाराज साहेबांच्या साक्षीनं हे दहीहंडी महोत्सवाची हंडी फुटलेली आहे. आणि सातारचे मालक हंडी या ठिकाणी तासगाव सांगली येथील शिवनेरी गोविंदा पथकानं यशस्वी.